किरणात चांदणी काळ नाचते उषा ग, किरणात चांदणी काळ नाचते उषा ग. घाल झुंजू मुंजू उतरून आल्या दिशा ग, घाल झुंजू मुंजू उतरून आल्या दिशा ग. किरणात चांदणी काळ नाचते उषा ग, किरणात चांदणी काळ नाचते उषा ग. घाल झुंजू मुंजू उतरून आल्या दिशा ग, घाल झुंजू मुंजू उतरून आल्या दिशा ग. जात्यावर सईबाई दळते ग, ऐकून गाई गाई बोलते ग. जात्यावर सईबाई दळते ग, ऐकून शेवंती फुलते ग.
रामाच्या पारी दान मोठभर घाला ओ घाला, ए रामाच्या पारी दान मोठभर घाला ओ घाला. आला आला हो आला हो वासुदेव आला, आला आला हो आला हो वासुदेव आला.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कामी जाई. हे तरी देवा सरण यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला. हे मांडला, हे मांडला, हे मांडला देवा.
खेळ मांडला.
सांडली गाडीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखिवगा खेळ मांडला. दारी देवा पैल पार पाठीशी पोरा उभा, यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला.
उत्सवाला गाणं गोत सार, आधार कुणाचा नाही. भेदाडल्या भुई पडी जीन, अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला, कीर्तीची ढाल दे, नविती पंचप्राण जीवाला तार.
दूर दूर चालली आज माझी सावली, दूर दूर चालली आज माझी सावली, कशी सांज ही उरी गोठली. उरलो हरलो दुःख झाले सोबत.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं ठेवू माथा कळनाच काही. देवा कुठं शोधू तुला मला सांगना,
सरकारला दुःखाची जाणीव करून देणं हा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मी केलेला आहे. त्यासाठी तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला बी मी तयार. तुम्हीच आम्हाला सांगा आम्ही जगायचं का नाही. सरकार, शेपूट हलवून हलवून म्हैस दमती पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आभाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सर गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो. अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधारात. तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत गोचिडासारखे चिटकून बसले सात बाराला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वाटतंय सावत्र आईवर, दुष्काळाचं कुरूप ठणकत चालले आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेलंय. देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघण्यासाठी. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज? अजून अंत पाहू नका सरकार. शेताचा मसनवटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभं पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर एक किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस देश गहाण ठेवलेला असेल. त्या दिवशी ध्यान देऊन बघा, माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असत.
आभाळ सार पेटला प्राण रे. उठला जाळातून करपला राहिले. उजळताना जळून गेलो राहिलं भान. डोळ्यातल्या पाण्याने दिसेना तहान.
ऊन मला जिरान का देवा, आवसचा भराम का देवा, दरियाच्या लाटाला या माग पुढोड का, दरियाच्या लाटाला या माग पुढोड का, माणसाला देवा तुझ सुटलं या कोड का. चंद्राचा सूर्याचा खेळ, चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगाटी, देवाविना माणसाची जिंदगानी.